नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे कच्च्या दुधाच्या वड्या, म्हणजे खरवसाच्या वड्या बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी अर्धा लिटर असं दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी मी साखर टाकली आणि अशी साखर अशी वितळेपर्यंत अशी व्यवस्थित अशी हलवून घ्यायचं की साखर वितळल्या गेली पाहिजे त्याच्यामध्ये. आणि नंतर मग थोडंसं त्याच्यामध्ये इलायची पावडर टाकणार आहे. हे बघा, थोडंसं मी इलायची पावडर टाकलं त्याच्यामध्ये, कारण की गोड पदार्थामध्ये इलायची पावडर टाकल्यानंतर छान टेस्ट येते. आता मी एक हे भांडं घेतलं आणि ह्या भांड्यामध्ये असं दूध जे आहे तर मग ते दूध असं गाळून घ्यायचं. याच्यात कलर वगैरे टाकलेला नाही आहे, पण गाईचं दूध असल्यामुळं ते पिवळं आहे, खूप पिवळं आहे दूध आणि पहिल्याच दिवसाचं दूध आहे ते. इकडे गॅसवरती असं पातेलं ठेवून घेतलं आणि त्याच्यात पाणी टाकलं आणि एक अशी चाळणी ठेवली बघा. आणि आता चाळणीच्या वरतून हे जे आपण ह्या पात्रामध्ये जे दूध टाकलेलं आहे ते वरतून असं ठेवून द्यायचं आणि वरतून एक असं ताट त्याच्यावरती मी एक वरतून एक ताट ठेवलं आणि मंद आचेवरती गॅस ठेवायचा, म्हणजे मिडियम ठेवायचा, मिडियम गॅसवरती त्याला वाफ देऊन घ्यायची आणि नंतर ते व्यवस्थित असं बघायचं चिटकतं का, व्यवस्थित शिजलं का नाही, मग ते आपल्याला पण कळतं. हे बघा, आता एकदम व्यवस्थित असं आता हे शिजलं गेलं आहे. थोडं तसंच आता मी नॉर्मल टेम्परेचरवर ठेवलं होतं आणि मग थंड होऊन दिलं त्याला. मग ते थंड झाल्यानंतर हे बघा, अशा त्याच्या वड्या करून घ्यायच्या. वरतून ही इलायची पावडर टाकलेला आहे त्याच्यावरती, ते आपण टाकलेली इलायची पावडर वरती आलेला आहे. हे अशा प्रकारे अशा याच्या चौकोनी अशा वड्या पाडून घ्यायच्या आणि खायला पण खूप छान लागतं हे. हे बघा, अशा वड्या निघतात याच्या आणि खायला पण एकदम टेस्टी लागतात. तर माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.